घरी लेकरांसाठी पनीरची भाजी कशी बनवायची, फक्त आपल्याला साहित्य लागणार पनीर आणि पनीर बटर मसाला. कशी झाली पिल्लू पनीरची भाजी?
खूप छान झाली आहे.
आवडली तुला?
हो.
आवडली? Thank you बेटा. कशी झाली आहे भाजी? छान झाली?
छान झाली.
चांगली झाली. कशी झाली सोने? आ?
छान झाली.
त्याला विचारणार नाही कशी झाली आहे, खराबच झाली म्हणणार आहे का चाटून खाल्ले पण. डोळा जसा देवाने तसा डोळा केला.
मळमळ.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट वाचल्या आणि त्यांना उत्तर पण दिले. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खासियत अशी आहे की आम्ही परभणी जिल्हा सेलू येथे राहतो, सेलू पोलीस स्टेशनलाच आहेत. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. तर आज मस्त पनीरची भाजी बनवणार आहे आणि पनीर हे फेवरेट सर्वच म्हणजे बच्चे कंपनीचं असते, तसं हे शौर्याचं फेवरेट आहे, कारण की शौर्याला पनीरची भाजी खूप आवडते. तर शौर्यासाठी मी आज पनीरची भाजी करणार आहे. तर हे सर्वप्रथम पनीर कट करून घ्यायचं आणि नंतर तव्यावर ते फ्राय करायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं, कारण की ते पनीर तळून घेतल्याच्या नंतर मी कांदा आणि आपलं टोमॅटो ते पण भाजून घेतले आणि त्याच्यानंतर ते मिक्सर वाटं काढून घेतलं आणि ते मिक्सरचं भांडं बघा समोरच आहे, त्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. म्हणजे कांदा टोमॅटो छान मस्त तेलामध्ये भाजायचे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. आता सर्वप्रथम पनीरचं साईडला ठेवलं, पेस्ट तयार आहे आपली. आणि तुम्हाला जसं आवडतं आहे त्यानुसार तेल टाकायचं, कमी जास्त कसं. आणि आई पण इथंच होत्या, पनीरची भाजी केली होती मी तेव्हा आई पण घरी होत्या. आता आई गेलेल्या आहेत गावाकडं आणि हा व्हिडिओ जुनाच आहे पण टाकायचा राहिला होता, कारण की तुम्हाला माहीत आहे ड्युटी वगैरे च्या प्रमाणामध्ये कमी जास्त होते, कधी वेळ भेटते कधी नाही एडिटिंगसाठी पण. आणि त्याच्यानंतर आपलं पनीर घेतलं आणि हे पनीरचा मसाला घेतला आणि पनीरचा मसाला आणि चटणी थोडीशी, म्हणजे तुम्हाला चवीनुसार जेवढी टाकायची तेवढी, तिखट जेवढं खातात घरी त्यानुसार. आणि सर्वात अगोदर ती तेलामध्ये चटणी पनीर टाकायचं आणि ते थोडंसं भाजू द्यायचं, करपू नाही द्यायचं, फक्त भाजू द्यायचं, नाहीतर त्याचा तडका पार जळून खाकच. पुन्हा म्हणायचं मॅडम तुम्हीच सांगितली होती रेसिपी. <laughs> तर आता माझं तेल गरम झालेलं आहे. आता मी जे वाटीमध्ये मसाला आणि चटणी घेतलेली आहे तर ती टाकणार आहे. तर बघूया समोर, म्हणजे हे गरम झाल्याच्यानंतर थोडीशी मी म्हणजे जास्त गरम होऊ नये ते तेल, तर त्याच्यामुळं थोडी त्यामध्ये अगोदर कोथिंबीर टाकली. आणि जेही म्हणजे मी सांगते तुम्हाला ते इकडं बघा, एक दोन अशा मोहऱ्या टाकून बघितल्या, कारण की गरम झालं का नाही तेल. आणि त्याच्यानंतर मी जे सांगितलेले तुम्हाला चटणी आणि पनीर बटर मसाला, पनीर बटर मसाला चमचाभरच घेतला आणि चटणी पण अर्धा चमचा घेतली, कारण की जास्त तिखट लेकरांना चालत नाही. आणि त्याच्यानंतर ते तळू दिलं चटणी आणि थोडंसं चम्मचनी हलवलं. आणि त्याच्यानंतर जी आपण कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करून ठेवली होती, म्हणजे आपण वाटून ठेवलेलं ते आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता मस्तपैकी नाही नाही म्हटलं तरी 10 ते 15 मिनिट पूर्ण हे तळेपर्यंत आणि ह्या टोमॅटो आणि कांद्याच्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटेपर्यंत छान तळून घ्यायचं, कारण की ते छान तळलं तर तुमची पनीर बटर मसाल्याची भाजी चांगली होईल, नाही तर कोणी म्हणते मग माझी आंबटच झाली, कोणी म्हणते चवच नाही आली. हॉटेलमधल्यासारखी जर पनीरची भाजी करायची असेल तर मी जसं जसं केले तसं तुम्ही नक्की करून पहा आणि नक्की म्हणजे तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या घरच्या लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांनाच आवडेल. आणि कोणी म्हणणार नाही चला हॉटेलमध्ये जेवायला. माझ्या दोन्ही मुली म्हणतात मम्मी हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा आपण काय करू, तंदूर हॉटेलमधून ऑर्डर करू आणि तुम्हीच घरीच पनीरची भाजी बनवा, असं नेहमीच होतं. आणि त्याच्यानंतर हा पनीरचा मसाला मी वाटीत टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाटीभर दूध ही मस्त मिक्स केलेलं आहे वाटीमध्ये दूध आणि पनीरचा. आता बघा तिकडं ते पूर्ण हे झालेलं आहे, आपलं तळून झालेलं आहे. आणि आता ते तळल्याच्या नंतर हे पनीर, मसाला आणि दूध पूर्ण एका वाटीमध्ये कालून घेतलं होतं मी आणि ते टाकायचं. कोणी काजूची पण ग्रेव्ही करते, पण मी सहसा दूधच यूज करते. दूध आणि मसाला घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं ती वाटी धुवून पाणी पण टाकले आणि हे पण मिश्रण आपण 10 ते 15 मिनिट पूर्ण तळून घ्यायचं. अगोदर ते घेतलं, आता जो मसाला आणि दूध आहे तर याला पण मस्त तेल सुटेपर्यंत छान हलवत राहायचं आणि कंटिन्यू चम्मचने हलवत राहायचं, कारण की जर थोडंही कमी जास्त झाला तर पहा कढईला लागू शकतं आणि तुमची पनीरची भाजी करपू शकते. तर पूर्ण छान म्हणजे कमी जास्त गॅस तुमच्या ह्याच्यानुसार करायचा. आणि विशेष शौर्याची तब्येत बरोबर नव्हती तेव्हा तिला जेवण करा वाटत नव्हतं, काही खायचं म्हणलं की तिला उलटी येत होती. पण मग आयडिया आली, साहेब पण ड्युटीला गेलेले होते, तर साहेबांनी सांगितलं तू काय कर, तिला पनीरची भाजी बनव, म्हणजे ती जेवण करल आणि तिने जेवण केलं म्हणजे नंतर तिला आपल्याला गोळ्या वगैरे तुला व्यवस्थित देता येतील, कारण की गोळ्याची एवढी पावर जास्त होती की लेकराला द्यायचं म्हटलं तरी अंगावर काट्या येत होता. आणि हे पहा आता हे पण मस्त होत आहे, पण याला अजून तेल सुटलेलं नाही. आणि हे बघा तेल सुटल्याच्या नंतर पनीर टाकले, पनीर आणि जसं आपल्याला पातळ करायची त्यानुसार त्यात पाणी टाकायचं आणि थोडा वेळ पनीर टाकल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिट त्याला छान मस्त शिजू द्यायचं आणि चवीनुसार मीठ पण थोडंसं टाकायचं, कारण की पनीरच्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठसुद्धा असतं, तर त्यानुसार तुम्ही जशी करताल तर तसं थोडंच टाकायचं. आणि छान घरचे घरी पनीरची भाजी तुम्ही तुमच्या लहान मुलांना बनवू शकतात. आता शौर्या काय म्हणते पहा पनीरची भाजी पाहू.
कशी झाली पिल्लू पनीरची भाजी?
खूप छान झाली.
आवडली तुला?
हो.
आवडली? Thank you बेटा.
Welcome.
रोज रोज देऊ का पनीरची भाजी बनवून तुला?
हा.
मग जेवण करते हाताने?
हा.
बघा आमची शोरू कशी बरी झाली आणि मस्त छान पनीरची भाजी खाती. चला आता पनीरची भाजी खायची आणि गोळ्या औषध घ्यायच्या, ओके?
घरामध्ये दोन दोन पेशंट होते. ते पहा, शौर्याची पण तब्येत बिघडली होती आणि ज्ञानमामाचा डोळा पण हे तिसऱ्या दिवशी पण एवढा सुजलेलाच होता. आणि आईला करमत नव्हतं म्हणे, हे लेकराचं तर दुखायचले, काय करू काय करू. आईला गावाकडे जावं वाटत होतं. तर मग काय करून दिलं आईला, म्हटलं ठीक आहे तुम्ही पापड करा. मग डाळी दळून आणल्या आणि आईनी 3 किलो पापड आईनी आणि सोनी मामीनी फक्त आणि फक्त 2 दिवसामध्ये पूर्ण पापड केले. कमाल आहे दोघींनी. तर त्यांना म्हणजे लेकरांचं दुखत होतं, घरीच होत्या, पण काम संपल्याच्या नंतर काय करायचं दिवसभर, तर म्हणतात ना करमत नाही, तर तसं झालं होतं आईचं. त्याच्यानंतर मस्त आईला जेवायला वाढलं आणि जेवायला वाढल्याच्या नंतर पनीरची भाजी आईला विचारली, आई कशी वाटते? तर ज्ञानोबा माऊली उगाच चिडवायला, आई बघ तुला म्हणे व्हिडिओमध्ये घ्यायली ही आणि सांगायली कशी वाटते कशी वाटते. तर आईला पण भाजी खूप आवडलेली आणि आईला आवडली आणि सोनी मामीला पण आवडली.
कशी झाली आहे भाजी? छान झाली? चांगली झाली. कशी झाली सोने? आ त्याला विचारणार नाही कशी झाली, खराबच झाली म्हणणार आहे का चाडून खाल्ले ते. डोळ्यात कसा देवाने तसा डोळा केलाय.